नमस्कार सर्वांना, मी अमृता आपल्या आजच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्लॉग संध्याकाळच्या वेळी चालू होत आहे. याचं कारण असं की आमचं थोडंसं घरात प्रॉब्लेम होता. पाण्याची टाकी आमची लिकेज होती, ती टाकी आम्ही चेंज केली. त्याच धावपळीत होतो सकाळपासून. प्लंबरला बोलवणं, ती नवीन टाकी घेऊन आले, नंतर वरती चढवली, नंतर खाली वर, असं सगळं चालू असल्यामुळं आजचा व्लॉग संध्याकाळच्या वेळी चालू करत आहे. तर पावसाचं म्हणाल तर ठिकाणा नाही आज, अजिबात अजिबात पाऊस नाही. उन्हाळा चालू आहे अजून पण गुजरातमध्ये. दोन वेळा थोडा थोडा पाऊस येऊन गेला, बस गरमी आणि ते सगळं भयंकर चालू आहे. म्हणूनच आज व्लॉगची सुरुवात मी बेडरूममधूनच चालू केली आहे, कारण तिकडं बेडरूममध्ये कसं ए सी लावल्यामुळं ए सीमुळं थोडंसं बरं वाटते. ए सी चालूच होतं, तर म्हटलं चला आता इथंच थोडंसं फ्रेश झाली, कपडे वगैरे चेंज करून घेतले आणि मग म्हटलं आता व्लॉगची सुरुवात करावी. तर आता संध्याकाळचा चहा पाणी वगैरे झाले आणि एवढ्यात मुलं दूध पित नाही आहेत सध्या, त्याच्यामुळे त्यांना काहीच देत नाही, कारण मग जेवण करत नाहीत. रात्रीचं जेवण साडेसातला आमचं होतंच, म्हणून मग त्यांना सध्या दूध वगैरे काहीच देत नाही. आमच्या दोघांचा चहा झाला. दिदी गरमीमुळे चहा पित नाहीत आणि संध्याकाळच्या स्वयंपाकात जेवणात बनवते ज्वारीच्या भाकरी, शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि थोडासा भात. भात बनवण्याचं कारण असं की पोरांना चपाती लागते, भाकरी खात नाहीत, ते कुरकुर करतात जरा. आणि विशेष म्हणजे यांना सुद्धा भाकरी जबरदस्तीने खातात, मी खायला लावते म्हणून, सवय पाहिजे आणि पोटाला चांगली राहते म्हणून. तर म्हणून मग थोडासा भात बनवते मी. शेव शेवग्याच्या शेंगाची भाजी, आपली रस्सावाली भाजी बनवते, जशी की आमच्या गावाकडे बनवतात तशी. आणि हा आजचा मेनू हा असणार आहे. आणि दुपारच्या स्वयंपाकात मी केला होता मटकीची भाजी केली होती. आगूला खूप आवडते मटकीची भाजी. आंब्याचा रस आणि चपाती एवढंच होतं दुपारी. सकाळच्या नाश्त्यात पोहे केले होते. आज यांना सुट्टी होती आणि खूप त्यांना पोहे खूप जास्त आवडतात. मग त्यांची इच्छा होती की खूप दिवसातून मला आज सुट्टी भेटली आणि सगळेजण घरी आहेत तर मग पोहे कर, म्हणून मग पोहे केले. आणि कसं होतं, मुलांची शाळा चालू झाली का कोणी घरी असतं आणि कोणी घरी नसतं, म्हणजे पोरं तर सकाळी लवकर निघून जातात आणि हे रविवारचा ऑफ घेत नाहीत, कारण रविवारचा ऑफ घेतला की दुसरी कुठलीच कामं होत नाही. रविवारी बहुतांश दुकानं वगैरे बाहेर बंद असतात, बँकिंगची वगैरे कुठलीच कामं होत नाही. थोडंसं मार्केट वगैरे, शेअर मार्केट वगैरे बघते माणूस जरा घरी राहते तर, त्याच्यामुळं मग ते रविवारी सुट्टी घेत नाहीत, मध्येच घेतात. मग आता त्यांनी मग मंगळवारची सुट्टी ठेवलेली, पण मंथ एंड असल्यामुळे त्यांना मागच्या दोन दोन्ही ऑफच्या दिवशी सुट्टी भेटलीच नाही, म्हणून त्यांनी आता सलग दोन दिवस सुट्टी घेतलेली. तर कालच्या दिवशी आम्ही नडियादला गेलो होतो आणि आजच्या दिवशी हे टाकीचं वगैरे काम केलं. आणि माझ्या स्कूटीचा पण प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितला स्वतः मागच्या व्लॉगमध्ये की तिचं टायर गेलेलं आहे, पूर्ण बाद झालेलं आहे. तर मग मी आता त्यांना पाठवलं ॲक्टिवाचं टायर चेंज करून घ्या आणि थोडंसं सर्व्हिस वगैरे करून घ्या, कारण आता शाळा चालू होते, सतत मुलांचं काही ना काही आणायचं ठेवायचं राहतं आणि स्कूलमध्ये पण जाणं येणं राहतं. जरी मी गाडी लावलेली असली पोरांना तरी पण भरपूर कामं असतात बाहेर, त्यांना तसा वेळ भेटत नाही. सकाळी सातला जातात, रात्री येता येता त्यांना साडेसात पावणे आठ होतात, कधी कधी आठ होतात.
मंथ एंडला त्यांना दहाही वाजतात, कधी कधी बारा पण वाजतात. असं असल्यामुळं मग घरातली कामं, बाहेरची कामं, आणायचं ठेवायचं सगळं मलाच बघावं लागतं. आणि एवढं मोठं घर आवरून घरातली सगळी कामं करून मग मला चालत जाणं शक्य होत नाही प्रत्येक गोष्टींसाठी, म्हणून ॲक्टिवा असणं गरजेचं आहे. म्हणून मग मी त्यांना आता म्हटलं काही नाही, उशीर झाला तरी चालेल पण मला गाडी नीट करून द्या. आणि टायर गेल्यानंतर गाडी चालवणं खूप रिस्की असतं, म्हणजे फाटला बिटला टायर तर काय पण होऊ शकतं. म्हणून म्हटलं सर्व्हिसिंग नाही झाली तरी चालेल पण टायर मला चेंज करून द्या. तर चला मग आता मला इथंच बरं वाटतंय बेडरूममध्ये, काय बाहेर निघायची इच्छा नाही किचनमध्ये जायची, पण आता जावं लागणार आहे कारण पाव साडेपाच वाजलेले आहेत आता. आणि स्वयंपाकाची तयारी म्हणजे शेवग्याच्या शेंगा वाफलून ठेवलेल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवते आणि भाकरी करून घेते आणि भात टाकून घेते. काही स्वयंपाकाला तसा जास्त उशीर नाही लागणार पण करावं तर लागणारच आहे. चला मग.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दा दाखवणार आहे. प्रत्येक बायकांचा एक प्रश्न असतो, म्हणजे एक समस्या असते की बुवा स्वतःसाठी वेळ भेटत नाही, स्वतःची केअर करू शकत नाही, सकाळचं काम आवरून थकवा येतो, मग दुपारी झोप येते आणि आपण स्वतःसाठी वेळ नाही देऊ शकत. तर सर्वांचाच हा प्रश्न आहे, मला माहिती, मी समजू शकते. मी या सिच्युएशनमधूनच जात होते, असं व्हायचं मलासुद्धा दुपारी खूप जास्त आळस यायचा. मग त्यानंतर मला हळूहळू सगळ्या गोष्टींची सवय होऊन गेली. मग मी काय करते ना, संध्याकाळचा स्वयंपाक साडेपाचला चालू करते. साडेपाच ते साडेसहा किंवा पावणेसातपर्यंत माझं रात्रीचं जेवण रेडी असतं. जसं की मी आज सांगितल्याप्रमाणे साडेपाचलाच तयारीला लागलेली आहे स्वयंपाकाला. आणि त्याच्यानंतर मग जेवणं खावणं आठ साडेआठपर्यंत मी एकदम फ्री होऊन जाते, भांडे कुंडे घासून वगैरे. साडेआठच्या नंतर थोडंसं माझं एडिटिंग वगैरे करते नऊ वाजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर नऊच्या नंतर मग भांडे कुंडे घासलेले भांडे कुंडे लावून घेते लगेचच किचनमध्ये. हॉलमधलं थोडं सोफा वगैरे झटकून फटकून, मुलं आहेत घरात, लहान लहान मुलं आहेत तर पसारा वगैरे पडलेला असतो, ते सगळं रात्री झोपतानाच आवरून घेतलं ना तर मग सकाळचा खूप जास्त वेळ आपला वाचतो. आणि रात्री काही थकवा जरी आला तरी आपल्याला झोपायचंच असतं, काही कुठलं एवढं एक्स्ट्राचं काम नसतं जसं की सकाळी असतं. सकाळी आपल्याला डेलीचं काम असतं, कपडे धुणं, झाडून काढणं, फरशा पुसून घेणं, ही एक्स्ट्राची देवपूजा वगैरे ही डेली कामं असतात. त्याच्यामुळं आपण एक्स्ट्राची कामं सकाळी सकाळी नाही करू शकत, तर संध्याकाळच्या वेळी रात्रीच्या वेळी आपण करू शकतो. कारण रात्री फक्त आपल्याला जेवणच बनवायचं असतं, दुसरं काही नसतं. आणि असंही जेवण झाल्यानंतर झोपायचंच तर असतं. ते त्या हिशोबाने ना त्या निमित्ताने थोडीशी आपली पण हालचाल होते, पचन होतं आणि मग रात्री पण थोडीशी छान अशी झोप येते. म्हणून मग रात्रीच्या वेळेस दुसऱ्या दिवशीची तयारी मी सगळी करून ठेवत असते. टिफिनची भाजी कापून ठेवते, लसूण काप सोलून ठेवते आणि कांद्याचा छिलका काढण्यापासून सगळी तयारी मी करून ठेवते. म्हणजे भाजी काय करायची हे सुद्धा आपलं माइंडसेट असते की बाबा नाही उठलं की आपल्याला ही भाजी करायची आणि ही तयारी करून ठेवलेली, तर मग त्या हिशोबाने पटकन भाजी होऊन जाते, पोळ्याही होऊन जातात. म्हणजे टिफिन मुलांचा आणि घरच्यांचा टिफिन रेडी होऊन जातो. त्याच्यानंतर आपण दुसरे आपलं जे डेलीचे काम आहे ते फटाफट करू शकतो, असं होतं. मग माझं तर असंच म्हणणं आहे की संध्याकाळच्या वेळी आपण थोडं नियोजन व्यवस्थित केलं ना तर स्वतःसाठी खूप वेळ भेटतो, मुलांनाही वेळ देऊ शकतो, आपल्या घरच्यांनाही वेळ देऊ शकतो आणि आपलं पर्सनली काम करूनसुद्धा खूप काही आपण करू शकतो. तर याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.